तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, परत एकदा मी आपला नितीन अग्रवाल आणि आपले स्वागत आहे माझ्या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भारत का लाल NkAgrawal. मित्र हो, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टीने नुकसान झाल्याच्या नंतर राज्य शासनाने पॅकेज जाहीर केल्याच्या नंतर अनुदानाकरिता शासन निर्णय काढल्याच्या नंतर आणि वितरणाकरिता मार्ग मोकळा झाल्याच्या नंतर खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यांवर, आधार संलग्न खात्यावर शेतकऱ्यांना ते अनुदान प्राप्त झाले, त्यांना ते मिळाले, ते त्यांच्या खात्यावर जमा झाले. परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा जवळपास सर्व दूर सर्वच जिल्ह्यांमध्ये खूप सारे शेतकरी हजारोच्या संख्येमध्ये असे आहेत ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या क्षेत्रानुसार किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचे रब्बीचे असो किंवा अतिवृष्टीचे अनुदान असो आजपर्यंत मिळालेले नाही मित्रांनो. परंतु मित्रो, ज्या ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेले नाहीये त्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्याकरिताच्या ज्या बारीक सारीक महत्त्वपूर्ण सहा ते सात आठ गोष्टी आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांसमोर मांडणार आहे. त्या केल्याच्या नंतर हमखास तुमच्या सर्वांचे रब्बीचे सुद्धा आणि अतिवृष्टीचे सुद्धा अनुदान तुमच्या आधार संलग्न खात्यावर नक्कीच लवकरात लवकर जमा होईल मित्रांनो. त्याकरिता या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगणार त्या सर्व गोष्टी एक एक बारकाईने बघा मित्रांनो. कुठेही व्हिडिओला स्किप करण्याचा प्रयत्न करू नका, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचे अनुदान मिळण्यास मदत होईल मित्रांनो. होता असतो तसं मी या अगोदर सर्वदूर सर्वच व्हिडिओमध्ये सर्वच गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, परंतु सुद्धा हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे जेणेकरून तुम्हाला आता मदत होईल मित्रांनो. तर मित्र, आपण जेव्हा आपल्या अतिवृष्टीचे नुकसान न मिळाले याकरिता स्टेटस चेक करतो, तलाठ्याकडे असो, तहसील कार्यालयामध्ये जाऊन असो किंवा तुम्ही तुमच्या मी तुम्हाला एक वेबसाईट दिली होती त्या शा वेबसाईटवर समजा तुम्ही जाऊन पाहिलं तुमचा व्ही के नंबर टाकून, तर त्यामध्ये तुम्ही तुमचे स्टेटस चेक करत असताना जवळपास सहा ते सात गोष्टी दाखवतात. त्या सहा ते सात गोष्टीपैकी आपण सर्व गोष्टी क्लिअर करू मित्रांनो. तर सुरुवात करूया सुरुवातीच्या <clears throat> स्टेटसपासून. तर सुरुवातीला एक स्टेटस बऱ्याचशा शेतकऱ्यांना दाखवते पेमेंट रिजेक्टेड. तर मित्रो, आता पेमेंट रिजेक्टेड असल्याचे काय कारण असू शकते? तर त्याचं कारण असं असू शकते, आधार सीडिंग किंवा ई केवायसी पूर्ण नसल्यामुळे हे पेमेंट नामंजूर म्हणजे पेमेंट रिजेक्टेड दाखवू शकते मित्रांनो. तर मित्रो, याकरिता आपल्याला काय करावयाचं आहे ते पाहणार आहोत आपण. तर मित्रो, याकरिता त्या शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्याच्या ज्या बँकेमध्ये खातं असेल त्या बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंगचं आधार मॅपिंग पूर्ण करून ई केवायसी त्वरित करायची आहे मित्रांनो. आता परत यामधली एक बारीक गोष्ट लक्षात घ्या, ई केवायसी म्हटलंय मी, ई केवायसी म्हटलं याचा अर्थ नुकसान भरपाईच्या अनुदानाच्या पोर्टलवरची ई केवायसी सध्याने सांगितली मी. या पहिल्या स्टेटसनुसार बँकेमधली ई केवायसी, कारण ई केवायसी खूप साऱ्या प्रकारचे असतात. हा झाला आपला एक मुद्दा मित्रांनो, पेमेंट रिजेक्टेड असल्याचं कारण आधार लिंक नसणे आणि केवायसी नसणे बँकेमधली. याकरिता बँकेत जाऊन आधार सीडिंग, आधार मॅपिंग करायचं आहे.
दुसरी गोष्ट, name mismatch as per farmer I D. तर आपण जेव्हा फार्मर I D काढले होते, ज्याच्याकडे काढले होते मित्रांनो त्याच्याकडून म्हणा किंवा तुमचे आधार नवे जुने, बरेचसे लोक आधार नवं जुनं असे कॉपी वापरतात, जे अपडेट केलेले ते वापरत नाही. तर त्यावेळेस असं होऊ शकते की नावामध्ये, वडिलाच्या नावामध्ये किंवा सरनेममध्ये, तुमच्या आडनावामध्ये आधारच्या आणि फार्मर I डीच्या स्पेलिंग मिस्टेक एका एका अक्षराचं होऊ शकते मित्रांनो. सपोज रमन आहे, R A M A N, तर एखाद्या वेळेस असं होऊ शकते की फार्मर I डीवर फक्त आर एम ए एन होऊन जाते, ए मायनस असते, तर त्यावेळेस सुद्धा तुमचे पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते मित्रांनो. त्याकरिता आधारवरील नाव आणि फार्मर I डीवरील नाव जुळत नाही, हे झालं त्याचं दुसरं कारण. तर मग त्याकरिता काय करायचं मित्रांनो आपल्याला, त्याकरिता नावामध्ये तफावत असल्यास आधार कार्ड व फार्मर I डीची छायांकित प्रत तलाठी यांच्याकडे जमा करायचे मित्रांनो, जेणेकरून ते पुढची प्रोसेस करू शकतील, त्या पोर्टलवर नाव दुरुस्ती करून घेऊ शकतील आणि तुमचं अनुदान येण्याकरिता तुमचा मार्ग मोकळा होईल मित्रांनो. तर मित्रांनो हे झाले दोन पर्याय, दोन मार्ग, दोन स्टेटस. तिसरं स्टेटस बऱ्याच शेतकऱ्यांना असं दाखवते पेमेंट सक्सेसफुल परंतु जमा नाही, असे माझ्याकडे खूप सारे शेतकऱ्यांचे कॉल आले. आम्ही तहसीलला गेलो तुमच्या सांगण्यावरून, तिथे आम्ही पाहिलं, तिथे पेमेंट सक्सेसफुल सुद्धा दाखवलं परंतु खात्यावर जमा झालेलं नाही. तर मित्र याचा अर्थ असा होतो की पेमेंट जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे, वेळ लागू शकते, एक दोन दिवस अजूनही लागू शकतात. अशा परिस्थितीमध्ये आपले आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन तुम्ही तुमच्या पासबुकवर एंट्री एंट्र्या घेऊ शकता, बॅलेन्स तपासू शकता आलेला आहे किंवा नाही. बऱ्याच वेळा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आधार लिंक, अकाउंट लिंक बँकेसोबत मोबाईल लिंक नसतात, त्यांना मेसेज येत नाही, तर लिंक असले तरी सुद्धा मेसेज येत नाही. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या पासबुकवर एंट्र्या घ्यायच्यात मित्रांनो. एंट्र्यामध्ये सुद्धा नाही आलं तर चार दोन दिवसाच्या अंतराने परत जाऊन तिथे तुम्हाला ते बघावयाचं आहे मित्रांनो. आधार पेमेंट करण्याची प्रक्रिया सुरू आहे, हे एक सुद्धा झालेलं मित्रांनो. सोबतच तुमचं आधार संलग्न कोणत्या अकाउंटमध्ये आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. जे ज्यामध्ये पी एम किसानचे नम नमो शेतकरी योजनेचे पैसे येतात त्या खात्यामध्ये, सोबतच तुम्ही वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुमचं खातं कोणतं आहे बघू शकता. तुम्हाला वेगळं खातं जोडायचं आहे ते सुद्धा जोडू शकता. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ते आपले अकाउंट चेंज करून घेतले, जेणेकरून कर्ज खात्यामध्ये किंवा दुसऱ्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये, पैसे कटू नये. त्याचा सुद्धा त्या व्हिडिओचा त्या शेतकऱ्यांना बराचसा लाभ झाला मित्रांनो. मित्र आपण पाहिले आतापर्यंत तीन स्टेटस, आता चौथं स्टेटस दाखवते. बऱ्याच वेळा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पोर्टलवर ई केवायसी पेंडिंग. आता ही झाली आपल्या पोर्टलवरची ई केवायसी मित्रांनो. तर मित्र ई केवायसी पूर्ण नसल्यामुळे अनुदान रोखले जाते. तर मित्र शेतकऱ्यांकडे म्हणजे ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल, ज्यांनी फार्मर I D काढलेलाच नाही किंवा फार्मर I D काढला परंतु अप्रूव्ह झालेला नाहीये, काही कारणास्तव पोर्टलवर त्या फार्मर I डीच्या नाव आलं नाही किंवा खातेफोड झाले, नवीन सातबारे झाले, फेरफार झाले, अशा वेळेस महिना महिनाभर त्या पोर्टलवर तुमचे नावं वगैरे आलेले नाहीत, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत झालं. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं मित्रांनो, ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल त्यांनी तो प्राप्त करून घ्यायचा आहे. फार्मर I D काढण्याकरिता नजीकच्या सेतू केंद्र किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन संपर्क करायचा आणि तुमचा फार्मर I D काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा सी एस सी केंद्रात जाऊन तुमची ई केवायसी त्वरित पूर्ण करून घ्यायची आहे मित्रांनो. कारण सी एस सी केंद्रवाल्याकडे तुमचे व्ही के नंबर वगैरे सर्व यादी तलाठी तलाठ्यांनी दिलेली असतात. त्यांच्याकडे तुमचे सर्व काही नाव आणि नंबर वगैरे विशिष्ट क्रमांक असतात, त्या तिथे तुम्ही जाऊन ओ टी पीनुसार किंवा बायोमेट्रिक थंबनुसार के वाय सी पूर्ण करून घ्यायची मित्रांनो. आता मित्रांनो जवळपास आपण तीन ते चार पाच गोष्टी पाहिलेल्या आहेत, अजून दोन ते तीन गोष्टी पाहणार आहोत. म्हणजे त्याचे कारण पहा, रिझन एखाद्या वेळेस असं दाखवते की single Aadhaar can not have more than two hectares oblique one hectares. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. या गोष्टीकरिता सुद्धा खूप लोकांनी नाराजी व्यक्त केली होती शेतकऱ्यांनी, आमचं क्षेत्र एवढं आहे, आमचं क्षेत्र तेवढं आहे, आमची दोन ठिकाणी जागा आहे, दोन ठिकाणी जमीन आहे, दोन गावामध्ये जमीन आहे, दोन गटामध्ये जमीन आहे, तरी सुद्धा आम्हाला एवढेच पैसे आले. तर याकरिता मित्रांनो ज्या वेळेस जेवढे जेवढे शासन निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत, मी सर्व शासन निर्णय तुमच्या समोर सोप्या भाषेत वाचून दाखवलेले आहेत आणि समजून सांगण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर त्यानुसार प्रत्येक शासन निर्णय हा क्षेत्र तसेच रक्कम मर्यादेचा आहे हे लक्षात घ्या व एका आधार क्रमांकावर मर्यादेमध्ये लाभ देय हे सुद्धा वेळोवेळी सांगितण्यात आलेलं आहे. तुम्ही फक्त टीव्हीवरची एकच बातमी सुरुवातीचे पॅकेज जाहीर झाले होतं तेव्हाचीच पकडून धरलेले आहात, ती धरून बसलेले आहात की जिरायतीकरिता एवढे, बागायतीकरिता एवढे, फळबागाकरिता एवढे, या साऱ्या गोष्टी धरलेल्या आहेत. परंतु ते त्या रूपामध्ये त्या पर्सेंटेजमध्ये तेवढी मदत कधीच शेतकऱ्यांना मिळत नसते, कारण एका हंगामामध्ये एकदाच नुकसान भरपाई मिळते आणि त्याची शंभर टक्के टक्केवारी त्यावेळेसच होऊन जात असते. तरी सुद्धा S D R F, N D R F याच्या निकषाच्या बाहेर जाऊन देण्याचा प्रयत्न शासनाने केला असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याकरिता आपण काय करू शकतो ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर मित्र, एकापेक्षा जास्त गावात मिळून क्षेत्र व रक्कम शासन निर्णय मर्यादेपेक्षा जास्त होत असल्यास त्याची माहिती तुम्ही तुमच्या तलाठ्यांना देणे बंधनकारक आहे, त्यांना देण्यात यावी व तहसील कार्यालयातून क्षेत्र रक्कम दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून ती वाढीव रक्कम तुमच्या क्षेत्रानुसार जी असते तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर तलाठ्याच्या माध्यमातून माहिती दिल्याच्या नंतर वेळप्रसंगी ती रक्कम तुम्हाला शंभर टक्के मिळू शकते मित्रांनो. आता शेवटचा स्टेटस, त्याच्यानंतर अजून एक गोष्ट पाहणार आहोत. शेवटचं स्टेटस बऱ्याच जणांना असं दाखवते, बेनिफिट अमाऊंट ग्रेटर दॅन. आता ही तेच कारण आहे की सामायिक व व्यक्तिगत करिता एकाच एकाचेच आधार दिल्यामुळे, एका शेतकऱ्याचे चार किंवा पाच जणांचे शेतकऱ्यांचे नावं असतील परंतु एकाचेच आधार दिल्यामुळे अडचण निर्माण झाली असेल तर सामायिक खात्याकरिता इतर सहभाग धारकाचे आधार देण्यात यावे. ही खूप लाख मोलाची बारीक गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्ही तुमच्या तलाठी साहेबांशी शेअर करू शकता, सांगू शकता, असं करता येईल का तसं करता येईल का, ते तुम्हाला समजून सांगतील. आणि याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा जणांचं सामायिक क्षेत्र आहे, तर त्या सामायिक क्षेत्राच्या सर्व लाभार्थ्यांना तुम्हाला तुमच्या सामायिक क्षेत्राकरिताच संमतीपत्र तसं तलाठी साहेबांकडे जमा करणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे मित्रांनो. आता मी खूप सोप्या भाषेत सर्व गोष्टी जवळपास सात आठ गोष्टी होत्या, या सात आठ गोष्टी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मी आशा करतो की तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील. आता तुमची कोणतीच शंका कुशंका राहिल्या नसतील, तुमच्या सर्व शंकेचं निरसन झालं असेल, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. याच्या व्यतिरिक्त एवढं होऊन सुद्धा जर तुमच्या मनामध्ये कुठली शंका काही प्रश्न असतील मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. परंतु एवढं केल्याच्या नंतर एवढ्या साऱ्या गोष्टी जर क्लिअर असतील तर तुमचे पैसे हमखास शंभर टक्के आणि नक्की येतील मित्रांनो. फक्त तुम्ही थोडाफार वाट पाहायची मित्रांनो. तर मित्र आशा करतो ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती आपणा सर्वांना लाख मोलाची महत्त्वपूर्ण ठरली असेल. अशीच माहिती वेळोवेळी विश्वासार्ह माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत त्यांना त्यांचं अनुदान त्यांना त्यांची रक्कम मिळावी, रब्बीचं अनुदान मिळावं याकरिता हा व्हिडिओ सर्वदूर त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.